शेतकरी बांधवांनो घाबरू नका, शासन आपल्या पाठीशी आहे. पालकमंत्री दत्तात्रय भरणे गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात मुसळधार पावसाने थैमान घातले असून शेतीसह घरांचे, रस्त्यांचे आणि सार्वजनिक मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी नागरिकांना धीर देत शासन आपल्या पाठीशी असल्याचा विश्वास दिला आहे. संततधार पावसामुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी घरे कोसळली, रस्ते वाहून गेले, तर सार्वजनिक मालमत्तेचेही मोठे नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीचा आढावा घेत पालकमंत्री मा. दत्तात्रय भरणे यांनी आपत्तीग्रस्तांना धीर देणारे आवाहन केले आहे. त्यांनी स्पष्ट केले की एकूण शेतकरी बांधवांनो घाबरू नका, शासन आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहे. नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करून शासनाकडे पाठवले जातील. कोणत्याही शेतकऱ्याला मदतीपासून वंचित राहू दिले जाणार नाही.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड, मालेगावसह इतर तालुक्यामध्ये जोरदार गेली 4 दिवसापासून पाऊस पडत आहे. 40 वर्षानंतर एवढा मोठा पाऊस यापूर्वी या जिल्ह्याला एवढा पडला नव्हता. या पावसामुळे शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काही ठिकाणी शेतं वाहून गेलेले आहेत. सोयाबीन, हळद, तूर, कपासी, उडीद, मूग, भाजीपाला, फळबागा अशा अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. काही ठिकाणी जनावरेही पुरात वाहून गेली आहेत. त्यामुळे प्रशासनातील अधिकारी, कलेक्टर असतील, सर्वच अधिकाऱ्यांना जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी जिथं जिथं नुकसान झालेले आहे त्या नुकसानीचं ताबडतोब पंचनामे करून त्या शेतकऱ्याला ताबडतोब ती नुकसान भरपाई कशी मिळेल ह्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्यामुळं मला सर्व शेतकरी बांधवांना, सर्व नागरिकांना एक आव्हान करायचं की आपण निश्चित प्रकारे शासन आपल्या सर्वांच्या पाठीमागं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांचेही लक्ष आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील हे जे जिथं अतिवृष्टी ज्या झाली त्याच्यावरती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी कुणीही घाबरून जाण्याचं कारण नाही. निश्चित प्रकारे सरकार, आपली शासन आपल्या जिथं जिथं नुकसान झालं त्याची त्याला आपल्याला भरपाई मिळण्यासाठी खबरदारी घेणार आहे. धन्यवाद.